ठाण्याला तिलत नाक्याला चालू ठा स्टेशनला. आणि आता फुल ट्रॅफिक पण लागलेली आहे बघा, ट्रॅफिक पण लागलेली आहे. गाईज आम्ही पोहोचलोय बदलापूरला. हे बघा बदलापूरला पोहोचलोय. बदलापूर ट्रेन पकडली आणि आम्ही आता इथून डायरेक्ट कर्जत ट्रेन पकडून घरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. परतीचा प्रवास आहे मित्रांनो, वाजलेले सकाळचे नऊ. आता आम्ही निघतो इथून. निघालोय म्हणजे आमचं हॉटेल इथे आम्ही रूम घेतला होता काही, ठीक आहे. पूजा वगैरे रेडी वगैरे झालेली, पूजा दे हे बघा पूजा रेडी झालेली. तर गाईज आम्ही आता इथून निघतोय, बॅग वगैरे आपले सर्व घेतले, पॅकिंग वगैरे सर्व झाले. परतीचा प्रवास असणार आहे, हे पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि सकाळची बस आहे, साडेदहा वाजण्या साडेदहा वाजता बस आहे इथून. आणि आपण इथून निघणार, पोहोचणार ठाण्याला तीनहात नाक्याला किती वाजता, साडेपाच साडेपाच सहा वाजता आपण तिथे पोहोचणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो हा सुद्धा ब्लॉग बघा आणि तो कालचा ब्लॉग मी टाकलाय, तुम्ही तो बघितलाच असेल. ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता पहिले आपण थोडंसं नाश्ता वगैरे घेऊ, चहा वगैरे काय असेल ते घेऊ आणि मग आपण निघू तर बस स्टँडवरती. ठीक आहे. आता आपण जिथे रूम घेता तो आहे साई श्रद्धा गेस्ट हाऊस. ठीक आहे. हे बघा आणि हा वातावरण बघा गाईज, एकदम जबरदस्त वातावरण आहे. क्लायमेट क्लायमेट बघा. तर पूजा निघाले, पूजेने ड्रेस. चला कुठेतरी चहा वगैरे पिऊ, नाश्ता करायचा तुला? चला चला तरी नाश्ता तिथे गेलो तिथे. चला मित्रांनो नाश्ता करून घेऊ. ठीक आहे. बघा पूजा, आमचे दोघांचे कपडे होते, ब्लँकेट बिंकेट सगळं होतं, त्याच्यामुळे बॅग एवढी मोठी आणली. उचलू का मी? उचलू नको ना. तर चला गाईज भेटतो हॉटेलला. गाईज आम्ही नाश्ता करून घेतो. नाश्ता काय नाही, फक्त इडली खातोय. हे बघा इडली वगैरे खातो आम्ही, नाश्ता वगैरे करतोय आणि आम्ही इथून निघणार डायरेक्ट बस पकडायला. ओके गाईज. गाईज आम्ही आता बसमध्ये बसलोय आणि हे बघा मस्त स्लीपर आहे. आणि हे बघा पूजा इकडे बसले आणि इकडे सगळं आहे बघा, झोपायला वगैरे सर्व आहे. इथं चार्जिंग पॉइंट वगैरे आहे आणि इकडे एसी लागले बघा, फुल एसी, एसी फुल आहे. पडदे वगैरे लावून घेतले आपण. ठीक आहे. इकडे बॅग, इकडे चपले वगैरे ठेवायला, म्हणजे बॅग ठेवायलाच आहे पण चप्पल खाली नाही म्हणून आपण वरची सीट आपल्याला भेटलेली आहे. ठीक आहे बघा. आणि मस्त एकदम झोपा, एकदम झोपून पद्धतशीर. आता आपण इथून डायरेक्ट निघू ठाण्याला गाईज. ठीक आहे. एकदम भारी बस घेतलेली आपण, भेटलेली आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, आता आपण असंच travelling म्हणजे परतीचा प्रवास आहे आणि या प्रवासात आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आपण. ठीक आहे. ते बघा इकडनं आपल्याला पण करताय सगळं व्हिडिओ काढताय तिकडनं. हा हा ठीक आहे, नाही बस एक ठेवून द्या, ठेवून द्या त्याला.
अजून एक देऊ? अजून देऊ? हो, मित्राच आहे.
हा ना,
हो, त्या ड्रायव्हरने यायला फोन कर.
ओके ओके. दोन बिसलरी आपण घेतलेले आहेत गाईज. म्हणजे मध्ये जर कुठे आपल्याला जर काही ताण वगैरे लागली किंवा काय खाल्ले बिले तर पाण्यासाठी. पूजा काय खातेस? <laughs> पूजा आवला सुपारी खाते. पूजाला भीती वाटते उलटी वगैरे, पण उलटी वगैरे होत नाही. चांगलं आहे बघा, हे सगळं बाहेरचं तुम्हाला सगळं दिसेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा travelling चा असणार आहे, झोपणार तर नाही, कारण झोप एकदम भारी झोप लागली रात्री. दमलो होतो ना खूप चालून चालून, त्याच्यामुळे खूप झोप येते, एकदम भारी लागली. सकाळी डायरेक्ट आठ वाजता जाग आली, फ्रेश वगैरे झालो ना. आता वाजलेले आहेत गाईज पावणे अकरा झालेले आहेत. अकरा वाजता ही बस सुटणार इथून, डायरेक्ट तिल्हत नाक्याला आपण भेटणार कुठे, ठाण्याला. नाहीतर मग तिथे जर गाड्याला नाही भेटली तुम्हाला ठाणा स्टेशनला मी व्हिडिओ काढून दाखवेल. हा परतीचा प्रवास. तर आपण आज पोहोचणार घरी सहा वाजेपर्यंत गाईज. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की आपल्या चॅनलला guys. Okay, bye bye guys. Guys climate बघा इथला किती सुंदर आहे, मस्त पावसाचा झरा, पाऊस पडतोय. आणि आता आम्ही कसाऱ्यापर्यंत आलेलो आहेत. हा वातावरण बघा किती सुंदर आहे मित्रांनो. वाव, पाऊस खूप जोरात आहे. आम्ही शिर्डीला होतो पण शिर्डीला काय पाऊस नव्हता.
खूप छान आहे.
खूप छान वातावरण आहे मित्रांनो, खूप छान. गाईज आम्ही पोहोचतो आता ठाण्याला. हे बघा, आम्ही ठाण्याला पोहोचतोय. वाव. गाईज आम्ही उतरलो आता ठाण्याला, तिलत नाक्याला चाललो ठाणे स्टेशनला. आणि आता फुल ट्रॅफिक पण लागलेली आहे बघा, ट्रॅफिक पण लागलेली आहे. तर आम्ही आता डायरेक्ट निघतोय स्टेशनला. ट्रेन आता कितीची ते बघतोय, साडेसात तर झालेले आहेत. सव्वा सातला आम्ही इथे पोहोचलो ठाण्याला, म्हणजे तिलात नाक्याला, तीनात नाक्याला ना, तीनात नाक्याला. तर इथून आता रिक्षाने आम्ही चाललोय स्टेशनला. ठाण्यावरून आम्ही ट्रेन पकडणार, मग डायरेक्ट कर्जत ट्रेन पकडणार, मग डायरेक्ट शेलूला उतरणार मित्रांनो. ठीक आहे. ट्रेन थोडी लेट पोहोचली, ट्रेन बस थोडी लेट पोहोचली. ॲक्च्युली बस साडेसहा सहा वाजेपर्यंत पोहोचायला पाहिजे होती, थोडी लेट पोहोचली. हा मार्केट बघा.
तर चला गाईस, तुम्हाला भेटतो आता स्टेशनला, नाहीतर मग डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. पूजा पण दमले, मी पण दमलो, पूर्ण असं झोप, पूर्ण दिवस झोप काढले. झोपून तरी किती झोपणार नाही.
उलटी येते.
आ, बाबा नको नको.
मलमल.
हाँ, इस बार जाएंगे तो कार से जाएंगे.
पूजाला मलमल करताय. बस लागली पूजाला थोडी तरी झोपून.
इस बार जाएंगे तो कार.
फुल एसी. अरे एसी कुठं बंद करायची, बटनच नव्हता
हाँ, कार से जाएंगे.
Shirdi नंतर जाऊ तर कार घेऊन जाऊ आपण.
पुढे. हाँ, अभी कार लेके जाएंगे, दिवाली में कार लेंगे ना भाई, आप कार लेके जाएंगे दिवाली में.
कार में जाएंगे. कार में चार कार में चार या पाँच घंटा लगेगा पहुंचने में.
गाड़ी अपनी आएगी हंड्रेड परसेंट. गाड़ी तो लेंगे दिवाली में हंड्रेड परसेंट.
कार में तीन या तीन
कौन सी लेने वाले हो अभी नहीं बताएंगे, वो बाद में बताएंगे, टाइम पे बताएंगे कि कौन सी गाड़ी लेने का है.
पाँच या चार घंटा लगेगा पहुंचने में.
ओ ओ
देखो ना कितना मस्त.
देखो ना, बड़ा मार्केट है, अच्छा अच्छा कपड़ा इधर देखो, थाना का मार्केट है. चला मित्रांनो, आता निघालो आम्ही घरी जायला. ठाण्याला तर पोचलो, आता ठाण्यावर आम्ही निघणार डायरेक्ट घरी. बॅग तर एवढी जड आहे ना, त्याच्यामध्ये पेरू काय लाडू काय भरपूर भरपूर आहे, अजून जड झाली आहे. मग डोक्यात घेतल्याशिवाय पर्याय नाही. <laughs>
ते ड्रेस कसलं स्टँडर्ड आहे.
गाईज आम्ही पोहोचलोय बदलापूरला. हे बघा, बदलापूरला पोहोचलोय. अं, बदलापूर ट्रेन पकडली आणि आम्ही आता इथून डायरेक्ट कर्जत ट्रेन पकडून घरी, कारण कर्जत ट्रेन पकडले खूप गर्दी होती, चढायला नसता भेटला, म्हणून आम्ही बदलापूर ट्रेन पकडली. आता आम्ही निघतोय घरी गाईस. ओके, पूजा बघा पुरी झाली
काय
ट्रेन येईल. आता मी बदलापूरला आहे, थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचणार आहोत. नऊ वाजलेत आणि आठ एकोण म्हणजे नऊची ट्रेन आहे आपल्याला. आता ट्रेन येईल आपली ना, आपण आता बसून डायरेक्ट जाणार शेलू, डायरेक्ट घरी.
उद्या
मग
उद्यापासून चला लावायला लावायला
उद्यापासून शेतावर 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 बांधावर.
शेतावरचे पण ब्लॉग काढ.
पूजा बोलते शेतावरची पण ब्लॉक काढू. हा चला काय झालं, आपण निघू डायरेक्ट घरी. आता आम्ही बदलापूर स्टेशनला आहेत आणि आता आम्ही निघतोय. ट्रेन येते नऊची कर्जत. रिक्षा तिकीट लावली आपली, ती घ्यायची. चावी आहे ना गाडीत, या बॅगीत?
आता एवढं वाटत
वाच खाली बुडाला काढायला लागेल. ठीक, हा मग स्टेशनला उतरलो काढू आपण.
रोटेशनला करायला वाट.
काहीच भेटली ट्रेन आम्हाला. चलो बाय बाय.
गाडी थांबवली आता.
गाईज, आम्ही पोहोचलो.
ए! नाही का? डबल.
ओम साईराम.
जाऊ दे ना.
थांब थांब,
नको आरती रिकामी नाही.
हे पन्नास रुपये टाका इथे.
आरती रिकामी नाही केली.
चला
आणि साखरने चारली ती म्हणा, साखरने चारली ना.
चला गाईज, आम्ही पोहोचलो आता. ठीक आहे. हे साखर थोडं दे, कमी दे, कमी दे, बस बस.
बघ व्हिडिओ तिला पाठवून घ्यायला का ते विद्यानी हा.
गाईज, आम्ही पोहोचलो घरी आता. हा बाबा, बरं ना? बदला चांगली.
बरोबर झाला. आता मी बसली होतो ना, मग ते हलत होती गाडी. मलमल चालली सकाळपासून.
आम्ही पोहोचलो. प्रवास एक नंबर झाला, एकदम पद्धतशीर. पाऊस आम्हाला भेटला नाही गाईज.
जयले गोडे पूजा जयले गोडे जयले गोडे.
ठीक आहे. जाताना मग पाऊस नाही भेटला, येताना मग पाऊस नाही भेटला. खूप खूप आभार पावसाचे, पाऊस नाही भेटला. चला आता आपण फ्रेश वगैरे होऊ मित्रांनो, आणि मग तुम्हाला ब्लॉग एंड करतो. मग जेवताना ब्लॉग एंड करू आपण. चला पहिले फ्रेश वगैरे होऊ. गाईज, फ्रेश वगैरे झालो, आता जेवण करतोय. वाजलेले साडेदहा आणि जेवतो गाईज. ठीक आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला गाईज. हे बघा, जेवण्यासाठी आपण आता केलेली आहे काय मेथीची भाजी, लोणचा, पापड, वरण भात. ठीक आहे. जय जा तो दरवाजा लावून. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करतो आणि भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री मित्रांनो, बाय बाय.